अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. हा जो व्हिडिओ आहे हा हवनासाठी व्हिडिओ आहे. म्हणजे तुम्ही घरामध्ये कोजागिरी पौर्णिमेला जर हवन केलं तर तुमच्या घरामध्ये खूप पैसा येईल. तुम्हाला पैसा मिळण्यासाठी ज्या अडचणी आहेत, म्हणजे तुम्ही नोकरीमध्ये तुमच्या प्रमोशन होत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी असतील, नोकरी लागत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आर्थिक चणचण असेल, ह्या सगळ्या गोष्टी दूर होण्यासाठी तुम्हाला हवन करायचे उद्या संध्याकाळी. आता पौर्णिमा कधी लागणार आहे? उद्या 6 तारीख सोमवार दुपारी 12:24 लागणार आहे आणि मंगळवारी 7 तारखेला सकाळी 9:18 ही पौर्णिमा संपणार आहे. तर आपल्याला उद्या म्हणजे सोमवारी प्रदोषकाळी सत्यनारायण पूजासुद्धा करायची आहे. बघा, केंद्रातली जी सत्यनारायण घरच्या घरी आहे ती आपण प्रत्येकजण करत असतो. आम्हीसुद्धा, मी तर जवळजवळ मला वाटते 2012 पासून सत्यनारायणची पूजा घरच्या घरी करते. तुम्हीही करा, बघा तुम्हाला त्याचा फरक पडेल. जो कोणी घरच्या घरी सत्यनारायण पूजा करतो त्याच्या घरामध्ये कधीच पैशाची कमी पडत नाही. धन प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी हा उपाय आहे. आता तुम्हाला जर कोजागिरी पौर्णिमेपासून 11 पौर्णिमेचा जर तुम्ही सत्यनारायण घरच्या घरीचा संकल्प केला तर तुम्हाला 4 ते 5 पौर्णिमेमध्येच तुमच्या घरामध्ये पैशाच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर झाल्याचं दिसून येईल. त्यामुळे सत्यनारायण पूजा तुम्ही उद्या प्रदोषकाळी घरच्या घरी करायची. आता कोजागिरी पौर्णिमा, कोजागिरी म्हणजे काय, कोण जागा आहे हे पाहण्यासाठी देवी लक्ष्मी चंद्रमंडलातून खाली उतरते आणि जो कोणी जागा आहे त्याला धनधान्य सुख समृद्धी देऊन जाते. अशा ह्या कोजागिरी पौर्णिमेला तुम्हाला हवन करायचं आहे. जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमा, अमावस्या, दुर्गाष्टमीला जर हवन केलं तर बघा त्याचंसुद्धा तुम्हाला अतिशय चांगलं फळ मिळेल. आता ही वर्षातील सर्वात महत्त्वाची आणि मोठी कोजागिरी पौर्णिमा आहे आणि या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि 16 कलांनी तो पूर्ण होत असतो. या दिवशी धन, सुख, समृद्धीसाठी देवी लक्ष्मी आणि कृष्णाची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी चंद्राची पूजा करून चंद्राच्या प्रकाशात आपण दूध गरम करतो किंवा खिरीचा नैवेद्य सुद्धा आपण चंद्राला आणि माता लक्ष्मीला दाखवत असो. नवरात्रीत ज्या सेवा आपल्याकडून घडल्या नाहीत बघा, कुणाला विटाळ असेल, कुणाला सुतक असेल, कोणी परगावी गेला असेल, कुणाला कसल्या तरी अडचणी असेल आणि ज्या सेवा करता आल्या नाहीत त्या सेवा तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेला करायचं आहे. काय करायचं, तुम्ही उद्या दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, कुंकुमार्जन करू शकता, सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकता. अजून तुम्ही कुठल्या सेवा ज्या करता येतील त्या लक्ष्मी प्राप्तीसाठी करू शकता. आणि हवन तर उद्या संध्याकाळी तुम्हाला करायचंच आहे. आता ज्यांना उद्या वेळ नाही त्यांनी परवा म्हणजे मंगळवारी सकाळी 9:18च्या पूर्वी जरी हवन केलं तरी चालेल. आता बघा, रात्री 12 वाजता इंद्र, चंद्र, कुबेर, माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. आता ही पूजा करत असताना आपल्याला पूजा कशी करायची याचा मी व्हिडिओ टाकणार आहे. आणि पूजा केल्यानंतर तुम्ही चंद्राला आणि ह्या कुबेर लक्ष्मी नंतर चंद्र ह्यांना खीर किंवा दुधाचा नैवेद्य दाखवायचा. खीर मग तुम्ही गव्हाची बनवा, तांदळाची बनवा, रव्याची बनवा, शेवयाची बनवा. मखाण्याची खीर जर तुम्ही ड्रायफ्रुट्स घालून बनवून जर माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवला तर खूप चांगलं. ह्यासारखा कुठलाही नैवेद्य पवित्र नाही, त्यामुळे नक्की तुम्ही मखाण्याची खीरसुद्धा दाखवू शकता. त्यानंतर बघता श्रीसूक्त वाचायचं आहे, त्यानंतर पुरुषसूक्त वाचायचं आहे. माता लक्ष्मीला उद्या संध्याकाळी किंवा परवा दिवशी, हा परवा दिवशी सकाळी उपाय करा. काय करायचं, 9:18च्या पूर्वी तुम्ही सकाळी लवकर उठायचं, पौर्णिमा आहे, घर स्वच्छ करायचं, उंबऱ्याला हळदीचं लिंपड उद्या आणि परवा दोन्ही दिवस लावा. त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीला <coughs> पाण्याने, पंचामृतने किंवा दुधाने अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक घालत असताना श्रीसूक्त म्हणा, महालक्ष्मी अष्टक म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणा किंवा ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हणत जरी तुम्ही अभिषेक घातला तरी चालेल. भगवान विष्णूंची रात्री 12 वाजता, उद्या रात्री मंगळवार आणि सोमवारच्या मध्ये जो 12 वाजता, त्या 12 वाजता तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायची. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे आपोआपच माता लक्ष्मीची सुद्धा सेवा होते आणि भगवान विष्णूंची सेवा केल्यामुळे माता लक्ष्मी आपोआप आपल्यावरती प्रसन्न होते. आता बघा, उद्या संध्याकाळी हवन करायचं आहे. हवन कसं करायचं बघा, आपल्याला ज्या समिधा मिळतात म्हणजे लाकडं जी मिळतात छोटी छोटी बघा, पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये मिळतात, उंबर, आंबा, पिंपळ, वड अशा 5 प्रकारच्या समिधा विकत मिळतात. गावाकडे असाल तर ही सगळी झाडाची लाकडं आपल्या इथं जवळपास मिळतात. पण तुम्हाला सुकलेली पाहिजे असतील एमर्जन्सी तर पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये जा. शेणी ज्या गोवऱ्या असतात गाईच्या शेणाच्या त्या गोवऱ्या, हे सगळं तुम्ही एखाद्या तामणमध्ये किंवा हवन कुंड असेल तुमच्याकडे त्यामध्ये घालायचं. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही भीमसेन कापूर थोडा, त्यानंतर गोवऱ्या, लाकूड जे आहे समिधा ते सगळं घालायचं, प्रज्वलित करायचं आणि त्यानंतर तुम्ही अतिशय गुप्त हा उपाय तरी मी सांगते, कमळगड्ड्याचे जे कमळगड्ड्याचे मणी असतात त्याचं जर तुम्ही 108 मणी टाकून हवन केला तर अतिशय चांगला हा उपाय. खरं तर अतिशय प्रभावी आणि गुप्त आहे, पण मी तरीसुद्धा तुम्हाला सांगते. मी सुद्धा उद्या मला करता येणार नाही, कारण घरामध्ये माझ्या मुलीचे अडचण असल्यामुळे शिवाशिव इकडे तिकडे हात लागणं होतं. पण परवा मंगळवारी सकाळी मी 9:30च्या आधी हा हवनचा उपाय करणार आहे, तुम्हीही करा. 108 मणी टाकायचे. प्रत्येक मण्याला तुम्ही <coughs> ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे म्हणा किंवा ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात म्हणा किंवा ओम श्री महालक्ष्मी म्हणा किंवा श्री सूक्त म्हणत करा किंवा सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणत बस म्हणा किंवा महालक्ष्मी अष्टक म्हणत म्हणा. कुठलंही यातलं काहीही म्हटला आणि हवन केला तर अतिशय चांगलं. त्यानंतर बघा तुम्ही <clears throat> लवंगचा हवन करू शकता, 108 लवंगा, मखाण्याची खीर बनवून ती खीरसुद्धा तुम्ही हे करत असता. आता हे करत असताना तुम्ही प्रत्येक वेळेला तुम्ही ओम महालक्ष्मीचे विद्महे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात म्हणायचं, स्वाहा म्हणायचं किंवा <clears throat> Lakshmi Gayatri मंत्र म्हणायचं, शेवटला स्वाहा म्हणायचा. आता सिद्ध ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे स्वाहा म्हणायचं, लवंग टाकायचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे म्हणायचं, स्वाहा म्हणायचं, तुम्ही हे टाकायचं. आता नमस्ते तुमा माहे श्री पीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते स्वाहा म्हणायचं. त्यामध्ये तुम्ही ज्याचा हवन करणार आहे, कमळगड्याची माळ मणी असतील, लवंग असेल किंवा मकाण्याची खीर असेल. कोणी बघा <coughs> तमालपत्राचं करतं, कोणी दालचीनचं करतं, कोणी वेलचीचं करतं. त्यानंतर बघा अनंताच्या फुलाचं सुद्धा तुम्ही ह्या दिवशी हवन करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही जास्तीत जास्त उच्च कोटीची ही सेवा हवनची आहे ती करायची. किंवा दूध साखर बघा दूध साखर आणि भात बनवायचा मीठ घालून, त्यामध्ये भातामध्ये थोडंसं दूध आणि साखर घालून तो भातसुद्धा हवनमध्ये टाकून तुम्ही स्वाहाकार करत त्याचा जरी हवन केला तरी चालेल. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला, अमावस्याला, दुर्गाष्टमीला, दसरा असेल, दिवाळी असेल, लक्ष्मीपूजन असेल, त्या वेळेला तुम्ही जर हवन केला तर तुमच्या घरामधल्या ज्या ज्या अडचणीत, कुठल्याही अडचणी असू द्या, त्या सगळ्या दूर होतील. आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही जे कष्ट करता, मेहनत करता, व्यवसाय, नोकरी जे काय असेल त्यातून तुम्हाला भरपूर पैसा मिळेल आणि अखंड स्थिर लक्ष्मी तुमच्या घरामधील इतका पैसा येईल की तुम्हाला तो पैसा मोजता सुद्धा येणार नाही इतका. कारण आपण श्रद्धेनं ही माता लक्ष्मीची, कुलदेवीची सेवा केलेली असते. हवन म्हणजे नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मित्र असतील, मैत्रिणी, शेजारी, नातेवाईक संबंधित कुणालाही व्हिडिओ उपयोगी येईल. कारण हवन कसं करायचं हे माहीत नाही आणि हवन केल्यामुळे त्याचा काय फायदा होतो हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेअर केला तर त्याचा फायदा त्यांना झाला तर तुम्हाला निम्मा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्राईब माझ्यासाठी सपोर्ट आणि अगदी मला उत्साह देणार आहे किंवा मला प्रोत्साहन देणार आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात अगदी भरपूर पैसा आलेला आहे, तुमच्या घरातल्या पैशाच्या सगळ्या अडचणी दूर झालेल्या आहेत असं मी म्हणते, मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.